हाय, हॅलो, नमस्कार. ते हे बघा पावसाचं कसं वातावरण झालंय. खूप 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 पाऊस झाला. कंटिन्यू दोन दिवस झाले पाऊस चाललाय. हे बघा आमच्या दारात किती चिखल वगैरे झालाय. सगळीकडे पाऊसच पाऊस, पाऊसच पाऊस. आणि ह्या चिखलामध्ये खेळतोय आरव सायकल. आरव असा सायकल खेळतोय रस्त्याने. पूर्ण सायकल त्याचा अंग त्याने भरून घेतलंय. आला पाण्यातनं सायकल घालतोय. त्यांनी मागणं त्याचं बनेल पूर्ण भरून गेलंय. असा पाऊस झालाय. पावसाच्या दिवसात पण प्राण्यांचं खूप हाल होतात. त्यांना काही खायला येत नाही, काही नाही. आमची शेळी, आमच्या शेळीला काही खाता येई नाही, पण तरी पण आम्ही तिला गवत टाकलंय, पण चाललंय तिचं, पण पोट मारा झालाय. सगळ्या शेतात असं पावसाचं पाणी साचले आमच्या घराशेजारी. आज आमच्याकडे सकाळपासून काही लाईट नव्हती. सकाळी पहाटे कधी चार वाजता लाईट गेलेली, तरी संध्याकाळचे सहा वाजले तरी लाईट आली नव्हती. अंधार पडायला झालेला, म्हणून म्हटलं चला अंधार व्हायच्या आधीच आपण स्वयंपाक वगैरे करून घेऊ, म्हणजे अंधार पडल्यानंतर काही प्रॉब्लेम नाही. अंधाराची सवय नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम येतो. आता सहा वाजलेले संध्याकाळचे, कुठंच लाईट नाही. अंधार अंधारामध्ये स्वयंपाक पण करू वाटत नाही, म्हणून मी लवकरच स्वयंपाक करत होते. बाहेर खेळत होती आराध्या, तोपर्यंत म्हटलं चला आपण स्वयंपाक वगैरे करून घेऊ. छान असा चहा मांडलेला आणि मला स्वयंपाकही करायचा होता चहा पिऊन. मग मी छान असं वरण भात, भेंडीची भाजी, चपाती वगैरे करून घेतली आणि स्वयंपाक करून घेतला. खूप दिवसातून अशी लाईट गेलेली. पाऊस म्हटलं की लाईट जाते आणि लाईट काही लवकर येत नाही पावसाच्या दिवसात, म्हणून मी पटपट कामं आवरून माझे स्वयंपाक करून घेतला. पोरं पण खूप त्रास देतात, मग असं लवकर स्वयंपाक करून घेतल्यानंतर काही प्रॉब्लेम येत नाही. पावसाच्या दिवसात लाईट गेल्यानंतर मग काही सुचत पण नाही, म्हणून असंच लवकर लवकर काम आवरून घेतलं. आराध्या खेळत होती मातीत. आराध्याचा चांगला मातीत खेळ चाललेला, चिखल पाणी खेळत होती. तिला काही चिखलात खेळल्याशिवाय जमत नाही. पाऊस कमी झाला म्हणून ती चिखलात चांगली कुंडी घेऊन बसलेली. तिला किती खवळलं तर ती तशीच करत असते, चिखलाबरोबर खेळत असते. जास्तीचा पाऊस आला की तिला आम्ही वाट्यावरती घ्यायचो. तिला काही चिखलात खेळल्याशिवाय करमत नाही. तू हाताने भरलंय तेवढं? दाखव कुंडी. आता काय करते त्याचं?
उलट घालते. म्हणजे मम्मुडी.
फायनली लाईट आलेली आहे. बघा आरवला, आराध्याला किती आनंद झालाय लाईट आली. मोबाईलला नाही चार्जिंग.
टी व्ही नव्हती म्हणून आरव दिवसभर रडत होता. कधी लाईट गेलती पहाटे चार पाच वाजता, संध्याकाळचे वाजलेत आठ. अंधारातच मी भात वगैरे करून ठेवला, म्हटलं लाईट येते का नाही येते. आता स्वयंपाक वगैरे झालाय, लाईटीची वाट बघून बघून अंधारातच करून ठेवलेला. हे बघा दिवा लावला होता मी, छान असा दिवा लावून स्वयंपाक केलेला, पण आली देवाच्या दयेने. अंधारात काही पोरं राहत नाही, पोरीला काही दिवसभर मोबाईल नाही, टी व्ही नाही, काही नाही. आता कशी करते, आता थोडं मोबाईल द्यावा लागेल. चला बाकीचं काम आवरते, कपडे वगैरे सुकायला फॅन खाली घालावं लागतील. लाईट नव्हते म्हणून लवकरच आवरलंय सगळं. लाईट नसल्यावर लय अवघड आहे, कुठलंच काम होत नाही. निवांत बसावं लागलं. सगळं आवरलं लाईटीच्या भीती भीतीने. म्हटलं लय अंधार पडल्यानंतर आपल्याला काय स्वयंपाक करता येणार नाही अंधारात एवढीशा लाईटमध्ये, म्हणून मी भात वरण भेंडीची भाजी चपाती करून घेतली. पण लाईट आली पूर्ण, म्हटलं आता संध्याकाळ अंधारात जाते, पण नाही. चला आता थोडंसं आवरून घेते. तर लाईट आली, आता काही टेन्शन नाही. आता टेन्शन होतं पोरं कशी झोपायची. आमच्या आराध्याला तर फॅनशिवाय झोप येत नाही. फॅन कधी लागणार तिला, उन्हाळा पावसाळा हिवाळा फॅन लागतो. आता बघा किती आनंद झाला, लय ओरडती, हसायला लागली.
आळूच्या वड्या करायच्या होत्या पण लाईट नव्हती म्हणून मी ते कॅन्सल केलेलं, पण लाईट लवकर आली आठ वाजताच, म्हणून मी त्या आळूच्या वड्या करायला घेतल्या.
केल्या आहेत ताज्या ताज्या आळूच्या पानांच्या वड्या. माझ्या किचन गार्डनमध्येच आहेत आळूच्या पानं. तर छान असे मी वड्या केल्यात. ते तयार करताना काही मला शूट करायला झालं नाही लाईट नसल्यामुळं. मी छान असे पानं वॉश करून घेतली छान मिठाच्या पाण्याने, छान ते निथळायला ठेवली आणि नंतर मग त्याचं वाटण तयार केलं. हिरवी मिरची, ओवा, लसूण, आलं एकत्र करून छान मिक्सरला काढून घेतलं आणि ते छान एका भांड्यामध्ये खूप सारं असं बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये ते वाटण टाकलं आणि एक छान असा एकजीव करून ते पीठ कालवून घेतलं आणि ते सगळं लावून दोन दोन पानांना लावून मी असे त्याचे रोल तयार करून घेतले आणि उकडून घेतले. जस्ट मी ते काढले तर त्यामधून वाफा निघतायत कशा छान असं मी त्याला कमी गॅसवरती अर्धा ते पाऊण तास मी त्याला शिजून दिलं. जास्त वेळ शिजून दिलं तर ते चरचर वगैरे करत नाही म्हणून. आणि मी ते पीठ तयार करताना त्यामध्ये दोन लिंबांचा रस टाकलेला. लिंबांचा रस टाकल्यानंतर ही वडी अजिबात चरचर करत नाही म्हणून छान असा लिंबाचा रस टाकलेला मी त्यामध्ये. आता ते छान मी कढईतून काढून घेतले. ते तयार करताना मला काय हो व्हिडिओ शूट करता नाही आला, मी दाखवते तुम्हाला. ह्याच्या आता छान असे छोटे छोटे काप तयार करायचे आणि ते तळून घ्यायचे असे.
हे सगळे असे काप तयार करायचे. मी करून घेते आणि तुम्हाला दाखवते. गॅस गॅसवर लोखंडी कढई ठेवली, त्यामध्ये छान असं तेल तापत ठेवलं आहे. एकदम छान लोखंडी कढई लवकर तापते आणि त्यामध्ये छान अशा वड्या होतात. माझी शक्यतो लोखंडाच्याच कढईमध्ये सगळ्या भाज्या होतात. लोखंडाच्या कढईतलं खाल्लेलं चांगलं असतं. माझ्याकडं सगळ्या भाज्या मी लोखंडाच्या कढईत, पितळाच्या कढईतच करत असते. हे जे काप केलेत ते आता आपण तळून घेऊ. कोण कोण काय करतं की ते थोडंसं परतून घेतं, पण मी भज्यासारखं तळून घेते. इतक्या छान खुसखुशीत वड्या होतात ना ह्या अशा तळून घेतल्यानंतर. प्रत्येकाची इच्छा, कोण कोण असं थोडं तेल वगैरे टाकून एकदम परतून घेतात, पण मी अशा पद्धतीने छान असे तळून घेत असते भज्यासारखंच. खूप छान लागतात. आणि त्यामध्ये मी खूप सारं तीळही टाकले. तीळ टाकल्यानंतर पण खूप छान वड्या लागतात. आराध्या खूप आवडीने खाते, आरव आणि आराध्या. आणि शेतातील आळूला खूप अशी मोठी मोठी पानं झाली की मी अशा वड्यांचा बेत करत असते, वरण भात आणि वड्या. आज जरा कॅन्सल झाला बेत, दिवसभर लाईट नव्हती. मी लवकरच वरण भात वगैरे करून घेतलेलं भाजी ती, पण नंतर आठ वाजता लाईट आली. मग तिथनं पुढं म्हटलं चला, मुलांना खायचं होतं, मग छान अशा वड्या मी तयार केल्या. हे छान असं तपकिरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. एवढ्या आहेत, जेवढ्या मला आत्ता लागतात तेवढ्याच मी तळणार आहे. खूप छान लागतात कुरकुरीत.
कापून देते.
नको बाई, हे असं छान तळले. आता इथे बसली आमची आराध्या. भाजायची भीती नाही वाटत. हे व्यवस्थित असं छान भाजून घ्यायचं. घरच्या आळूचे वड्या आहेत, अजिबात ते चरचर वगैरे करत नाही.
माझ्या आजीनं आणलाय. माझ्या आजीनं आणलाय.
आवडतं का तुला?
माझ्या आजीनं हा, माझ्या आजीनं आणलेला आवडतो.
आवड आवडलं?
नेव.
बोला.
मी कापून देते तुझ्याकडं.
नको बाई, भाजेल.
नाही भाषण.
हे बघा, आम्हाला कापून देते. कोणाकोणाची बाळा अशी मम्माला हेल्प करतात?
चाल घ्यायची.
सगळ्यांची करतात. आराध्या म्हणती सगळ्यांची बाळ हेल्प करतात, है ना? आमच्या आराध्या शानी लय काम करू लागतं मम्माला, है की नाही?
मला पण द्यायचं.
हां, भैयाची वाट बघती. भैया गेला त्याच्या फ्रेंडच्या बड्डेला आणि आमचा भैया गेल्यानंतर आम्हाला काही करमत नाही आणि अशीच ती असती. त्यामुळं आमचा भैया काय सुट्टीला कुठं जात नाही. ही पिटकुलं आमचं काही राहत नाही. बघा कसं चाललं.
कॅमेऱ्यात उलटा हात दिसतोय बाळा तुझा. सगळे म्हणतील डाव खरे काय, फ्रंट कॅमेरा लावला की तसंच दिसतंय. छान अशा आळूच्या वड्या या सगळ्या खायला.
माझ्या फॅनला बोलावला.
ते घाम आलाय, गरम होतोय लय.
फॅन या सगळे वाजले मला खायला.
हा या वडे खायला.
सगळ्यांच्या.
कोणाकोणाला आवडतात आमच्या आराध्याचे व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि जे कोण नवीन असेल त्यांनी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा.
बाय.
आता आम्ही जेवण करून घेतो, छान छान गरमागरम वड्या खातो म्हणा. बाय.